बघा आपल्या राजाने जेंडे झेंडे केली अफगाणिस्तान के पर्यंत अटक कटक दिल्लीला सुद्धा झेंडा फेड केला के कुठं फडकेला कोणाला माहिती बघायला पाहिजे प्रत्यक्ष त्याशिवाय मजा नाही आपल्यातल्या बऱ्याच बांधवांनी मुंबई आपली असून बघितली नव्हती मस्त बघितली की नाही आयला मला पाहिले ते माहीत झालं ते बॅरिकेड म्हणून मला माहित नव्हतं चाका असतो त्याला खरं सांगतो मी खोटं बोलवून त्याचा रोग म थारे बाबा बसले एक आपले पोलीस भाऊ आले आणि त्या पोलीस बांधव सांगितलं बाबा तुम बाजूसारखा ते म्हणले फक्त एक चक्कर त्याचे ते चक्कर असते का मुंबईत जिवंत केली मराठीने विचाराने एक <laughs> ही माय माऊलीला त्रास दिलेला नाही माझ्या मराठीने याला म्हणते संस्कार <laughs> मुंबईतल्या सामान्य माणसाला सुद्धा नाही कोणालाच नाही एक जंत तो तो बारशाला पठ्या त्या कोण होत चालला कुणी बघून येत माझ्याकडे एक माणूस आला नाव नाही सांगत आम्ही तो म्हणला मग त्याचा काहीतरी व्यवसाय असेल समुद्रात आपल्याला माहित नाही काय असं त्यांनी सांगितलं पण मी नाही सांगत तेव्हा म्हणे मी आज पाहिलं न बाहेर आलो मी परदेशात जातो दुसऱ्या राज्यात जातो पण मुंबईत आल्याच्या नंतर विमानतळावरून डायरेक्ट घरीच कोण होतं कोणाला माहिती आलं वेस्ट बेट्रोल कशी कशी सांगायला म्हणत तो काय काम का मग ते मला एक गोष्ट सांगायला मला राहत पण हिंदी हे होतं ते ते जमलं ते हिंदी मयंदी ते मला व्यासपीठाच्या खाली भेटलं तिकडे जाता बाथरूमला चाललो मी त्या टायमा तेव्हा मह्या दादाच्या पुढे नारळ झाडे असं मी तर मास एक नारळ ठरले त्या नेतलं म्हणे आम्ही नारळ तर त्याला तर लागली ना का पाहिला मी बघतो म्हणे त्याने तू त्याने खालचा टाकी खालचं म्हणे तिथून लोकांच्या गज होते त्याला भाल्यासारखं बसलं त्यात घातलं म्हणे पाणी म्हणजे तेवढं सांगा आलो म्हणे मी एवढा आनंद झालो म्हणे त्या झाडावर अडाच कशी आहे म्हणजे जे मुंबईला दोन गोष्टी माहित होत्या नोकरीला जाणं आणि घरी येणार हे झालं याच्याही पलीकडे जीवन आहे त्या मुंबईतल्या काही बांधवाला बॅरिकेडला बांधल्या सोली लोक अडवण्यासाठी आहेत झोका बांधायचो पाहिलं तरच बघितलं याचा झोका बोलतो बाबा दिल खुलास मुंबईला ठेवलं आनंदी मुंबईला ठेवलं मराठ्यांच्या पोरा आणि आनंदच वापस निदेश म्हणून आपल्या राजाने आपल्यासाठी कुठं कुठं काय करून ठेवलं बघितलं पाहिजे नुसतं ऐकून उपयोग नाही एक दिवस आपल्या राजाच्या आपल्या राजाच्या पाऊलपणा आपल्या राजाचे पाय कुठं कुठं लागले ती भूमी पवित्र झाली आपल्या भावाच्या भेटी होत नाहीत महत्वाचं सांगतो मुद्दा तुम्हाला आपल्या बापापासून आपलं लेड्रू जर दुरावलं हरवलं आणि ते वीस पंचवीस वर्षाने त्या बापाला भेटावं कटोळून मिठल मारून दोघं आनंदात भेटते आपले भाऊ मध्य प्रदेशला आहे राजस्थानला आहेत आपले भाऊ पाणीपतला आहेत हरियाणा राज्यात आहेत आपल्या भेटी शंभर शंभर वर्ष होत नाही ती गाठी भेटी कार्यक्रम अधिवेशन ठेवू आपण ते आपण माय बापाला भेटल्यासारखं बाप लेकाला लेख बापाला बहीण भावाला मावशी काका चुलते एकमेकाला भेटल्यासारखे आपण राज्यातले मराठी एकमेकाला कडकडून एक, कड़ एक दिवस मिठी मारू हरियाणातल्या भावाला आपण बघू हरियाणा आपल्याला बघल महाराष्ट्राला महाराष्ट्रातल्या भावाला राजस्थानचा भाऊ बघल मध्य प्रदेशच्या भावाला महाराष्ट्रातला भाऊ भेटल गोव्यात मराठे त्या मराठ्यांना दिल्लीत एकत्र आपण सगळे एक मोठा आपण आपल्या भावाचा आनंदाचा सोहळा संपूर्ण गोंगाला आहे जो आपला बिहारमध्ये येत आपण उत्तर प्रदेशमध्ये येतो बेळगाव कर्नाटकला आहेत आंध्र प्रदेश, प्रदेश तेलंगणाला आहे तामिळनाडूला तंजावरसारख्या ठिकाणी मोठमोठ्याले शिहर आपले बंगळुरूसारखं बसले आहेत तिथं आहेत आपण राज्यातल्या प्रत्येक भागात आपण मराठा समाज एकदा कुठं तरी देशाला माझा मराठा कळून एकमेकाला भावांना मिठा मारू पन्नास पन्नास शंभर शंभर वर्ष नाही भेटी होत आपल्या कुठंतरी सणावाराला आपण कुठे नोकऱ्याला असलो तर आपल्या गावात यात्रा असली तर आपण नोकऱ्या सोडून यात्रेला यावं लागतं काही गावात तसा नियम आहे लग्नाला पाहणाऱ्या वेळेस सगळे जमतेत तर आधा पाच पाच वर्ष भेटी होत नाहीत आता फोन येत म्हणून सोडून द्या पण ही परिस्थिती आता कोणालाच माहित ना आपले संख्य भाऊ येते सगळे जवळपास ला कमी भरणार तर आपण अठ्ठावीस करोडच्या आसपास येतात देशात क्षेत्रीय मराठी एवढं नाही फक्त दिसत नाही आता जसे मराठी दिसले तसं दिसणं सुद्धा गरजेचं आहे असं उपयोग नाही आपल्या राजाने आपल्यासाठी कुठं कुठं काय करून ठेवलंय आपल्या राजाने ध्वज पवित्र पुढं तेजीशी फडकतोय उडं ठेवलाय आपण प्रत्यक्षात बघितलं पाहिजे जेवणातला एक दिवस आपल्या राजासाठी आपल्या राजाच्या स्वराज्यासाठी आणि आपल्या भावासाठी आपल्या मराठ्यासाठी एक दिवस आपल्याला आपण सुरू केले सांगितलं नाही फक्त तारीख राहिली तारीख जरा लांब देऊ तर आपलं हे अंबलबाजावण्या डोक्यात माया दोन एकदा झाल्या मस्त फिरवण्याचं रिरवे फिरवे कोणी काय घ्यायचं नाही सांग घ्यायचं काय नाही तिकीट कमी आहे रेल्वे तीन दिवसात खायला घ्यायचं आधी वेशनाच्या म्हणजे सभेचे एक दिवस आधी तीन दिवसाचे ग्राउंड बुक करायचं सांगितले आपण तिथं तिथले मला झाली तिचे ते म्हणले आव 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 तू आव ते हिंदी ठोके ते म्हणलं आव नाही आलोच ते म्हणले सगळा देखील का गरावून फराव म्हणलं गरवंड दोन्ही लागतो झोपले दो गोआ का, नहीं, का, नहीं, का, नहीं, का नहीं। ते म्हणले काहीच बघून नाही देतो तू फक्त आहो म्हणलं आलोच आम्ही एकदा ना माझा मराठा एकत्र करू आपण दिल्लीच्या दत्तांना मागणी नाही काय नाही काय नाही काय नाही तीन दिवसाचं खायचं घ्यायचं पिशी रेल का नाही डोक्याला तिथे देते नाई दिलं दे तर आपला सावध <laughs> कला मग भाकरी का व्हायचं मुंबईला दोन दोन नव्हतं भाकरीत भाकरी भाकरी बऱ्या हो नंतर काय म्हणायला लागले तुम्ही आधी खायला म्हणजे नंतर मध्ये पारले नको क्रीम ती क्रीम चाय भाकरी चाय तिकडं ईद गाला मग कोण भाकरी आपल्याला आपलं हरियाणा लय श्रीमंत मराठी आहेत बरं का आपल्याला हरियाणाचे मराठी एवढं मी तुकण्या लागून इतके श्रीमंत त्यांना काय सीस किलोमीटर आहे दिल्ली लागेल तेवढं खायला ते दे। पण हिंदी पडणार पण आपलं आपलं सावध आहे आपलं आपलं सगळं घ्यायचं तीन दिवसाचं तीन दिवसाचं ग्राउंड बुक करू एक आपल्याला सभेला म्हणजे अधिवेशनाला आणि एक आदल्या दिवशी पोटे जायतील झोपायचं जोपुढं तर पड आपल्या ग्राउंडवर त्यासाठी ते ग्राउंड दोन एक ते झोपायलाच घेतो आपण सभेच्या अगोदरच्या दिवशी सभेच्या दिवशी आणि त्याच दिवशी नाही रेल्वे लागल्या तर दुसऱ्या दिवशी यायला लागतो झोपते पुढं तेच ग्राउंड सगळ्या झोपाय ते आता सगळंमय झालंय पोहरायला पुढं जा म्हणलं का पुढं जाते त्यांना म्हणलं मागुंधमान्या ते म्हणते तुम्ही हो पुढं तू झाला सगळ्यात सगळंमय झालं कोणची गाडी कवाय तिच्यातून उतर तिच्यातून बसते पण तिच्यातच बसला त्या अधिकारी माझ्याकडे येते मला ते म्हणते भाऊ येऊ कोर म्हणलं ई ते म्हणजे एकच काम करा बघ ते पोंगाण्या पण करा म्हणजे पोंगाण्या काय असतात पोंगाण्या म्हणजे काय ते म्हणे असे लांब लाईन धरली आणि पाणी हातात धरले शिरट धरले म्हणजे नुसते पळ दे म्हणे म्हणलं पण ते काय ते म्हणे ते काही व्हायना पण आमचा एक एक कर्मचारी त्याच्यात मोदी घाली ते म्हणे पळ टबा पळ टाबा म्हणजे त्याला तेवढंच करून यांना सगळं माहीत झालं रेलू कुठे कुठून घरी येते पलीकाड्या ट्रॅप वर गेल्यावर ती कुठं आर जाती आर्धाती आरम लिहिले कामा बसून कामा बसून तू धरली यांना सगळं माहीत झालेलं त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आता याच्या पलीकडं विनादाच्या पलीकडं सांगतो तुम्हाला समाज शाना करून सोडायचा हुशार करून सोडायचा कसं करायचे धरायचे कसं करायचं इथपर्यंत समाज या या सगळे हुशार करून सोडायचं इथून मागा तेच केलंय गाव कोठाऱ्यांनी गाव सावकारांनी हुशार होऊ द्यायचं नाही हिशोब येऊन द्यायचा नाही आपल्या घरातलं पत्र त्याच्या तिथे म्हणजे झाला म्हणजे आपल्याला मिळा लागणार आपण स्वतः हुशार व्हायचं काहीतरी म्हणतात ना जन सगळं जे करून सोडायचं शहाणी करून सोडायचं शिकवतोय मी हळूहळू मी ग्रंथ वाचा सुरू केला आता हे कीर्तन सुरू करतो आता पुढ एक ना दोन नाही टाळ करीन ते ना आपलं सगळे